माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझं जरांगे पाटलांचं आंदोलन तात्पुरतं का होईना पण संपलेलं आहे. त्यांची मागणी होती की सरसकट मराठा समाजाला OBC अंतर्गत आरक्षण देण्यात यावं, पण ती मागणी मान्य न होताच फक्त GRच्या दिलासावर त्यांनी आपलं उपोषण का मागे घेतलं याचं उत्तर प्रत्येकजण आपापल्या परीने शोधण्याचा प्रयत्न करतोय. त्यातच Devendra Fadnavis आंनी मराठ्यांना OBC अंतर्गत आरक्षण न देऊन SEBCचं आरक्षण मराठ्यांसाठी अजूनही कायम ठेवलं आहे आणि त्याद्वारे मराठा विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी मदत त्यांनी करून ठेवलेली आहे. कारण OBC अंतर्गत आरक्षणाची मागणी फक्त राजकीय आरक्षणासाठीच केली जात होती आणि काही नेत्यांच्या फायद्यासाठीच रचलेलं हे नियोजन होतं, ज्यात Jarange Patil त्यांची मदत करत होते. हे सगळं आंदोलन पडलं जरी असलं आणि Devendra Fadnavis आंनी जो गेम जरांगे पाटलांचा केलाय त्याबद्दल मी तुम्हाला सर्व काही समजावून सांगितलेलंच आहे, पण त्यात जरांगे पाटलांचा उपयोग Devendra Fadnavis आंनी आपलं राजकारण साधण्यासाठी कसं करून घेतलंय हे सुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे. कारण जरांगे पाटलांना काही नेत्यांनी उपयोगात आणून Devendra Fadnavis आंना अडचण निर्माण व्हावी यासाठी मुंबईत पाठवलं होतं, पण त्या संधीचा उपयोग करून Devendra Fadnavis आंनी आपल्या पक्षात म्हणजे सत्तेत बसलेले जे पडद्याआड नेते होते, जे जरांगे पाटलांना मदत करत होते, त्यांना उघड केलेलं आहे. त्यात महत्त्वाचं नाव एकनाथ शिंदेंचं आहे. मी याबद्दल बोलणार नव्हतो, पण आंदोलनादरम्यान ज्या घटना आपल्यासमोर घडल्या आहेत आणि त्याला एक एक करून जोडलं तर चित्र आपल्यासमोर स्पष्ट होतं की एकनाथ शिंदेंनी नेमकं सरकारच्या विरोधात कसं काम करण्याचा प्रयत्न केला होता. आज महायुतीचे महाराष्ट्रात 232 आमदार आहेत आणि विरोधी पक्ष पूर्णपणे धारातीर्थी पडलेला आहे. शरद पवारांचं राजकारण तसंही संपलेलंच होतं. 2019ला उद्धव ठाकरेंमुळे त्यांना जीवनदान मिळालं, नाहीतर खरी परिस्थिती आपल्याला 2024च्या विधानसभा निवडणुकीत कळालेली आहे. फक्त 10 आमदार शरद पवारांना आपल्या जोरावर निवडून आणता आले. 2019ची जर सरकार BJP आणि शिवसेनेची बनली असते तर त्याच वेळी शरद पवारांचं राजकारण संपलेलं होतं, पूर्ण विराम लागलेलं होतं. काँग्रेसकडे तर नेतृत्वच नाही आहे, त्यांची परिस्थिती लखवा मारल्यासारखी झालेली आहे. उद्धव ठाकरे स्वतःच आपल्या पक्षाला संपवत, त्यामुळे त्यांच्या विरोधात काही व्यूहरचना तयार करण्याची गरज नाही. महापालिकेच्या निवडणुका झाल्या की त्यांचे आमदार खासदार एका पायावर BJP किंवा शिंदे सेनेत येण्यासाठी तयार आहेत. BJPने सर्व विरोधी पक्षांना पूर्णपणे खाऊन टाकलेलं आहे आणि जर सत्तेतल्या तीनही पक्षांना पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपलं पक्षविस्तार करायचा असेल तर एकमेकांनाच पाडण्यासाठी प्रयत्न करावा लागेल आणि त्याची तयारी आतापासूनच सुरू झालेली आहे. पडद्यामागून हे सर्व काम सुरू होतं, पण एखादा नेता जेव्हा हे काम करत असताना सरकारला अडचणीत आणतो तेव्हा सरकारच्या प्रमुखांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्या नेत्यावर कारवाई करावी लागते.
पण हे नेते पडद्यामागून काम करतात, समोर आले की नम्र असल्यासारखं वागतात, आपण प्रेमळ आहोत, आपले संबंध अगदी चांगले तर दाखवण्याचं भासवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जगासमोर यांना उघड करायला एक जाळं विणावं लागतं आणि ते जाळं जरांगेंची मदत घेऊन किंवा त्यांच्याद्वारे त्यांचा उपयोग करून Devendra Fadnavis आंनी अगदी योग्यरित्या रचलं होतं. आणि त्यात जरांगे पाटलांना न्यायालयाने परवानगी न देऊनही मुंबईत आंदोलनासाठी त्यांना बोलवलं. म्हणजे आपल्या कट्टर शत्रूला त्या संदिग्ध मित्राच्या इलाक्यात पाठवायचं आणि जर शत्रूला मित्राने आपल्या विरोधात मदत केली तर तो उघड होऊन जातो आणि त्याच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आपले हात खुले होतात. आणि तेच Devendra Fadnavis आंनी केलं, कारण मराठा आंदोलकांना एकनाथ शिंदेंनी मदत केल्याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. त्याचा एक व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा आहे, ज्या व्हिडिओवर सुरुवातीला मला विश्वास नव्हता, पण एक एक घटना ज्या घडत गेल्या त्यावर मला विश्वास वाढत गेला. त्या व्हिडिओमध्ये ती बाई म्हणते, म्हणजे पत्रकार जेव्हा तिला प्रश्न विचारतो की तुम्ही इतक्या लांबून आलाय तेव्हा तुमची राहण्याची खाण्यापिण्याची सोय कसं तुम्ही करता, तेव्हा ती बाई म्हणते की शिंदे साहेबांनी करून ठेवलंय. आणि लगेच दुसरी बाई तिला अडवते आणि मग नंतर म्हणलं जातं की नाही नाही, हे आमचं आम्हीच केलेलं. तो व्हिडिओ एकदा तुम्ही पाहिलं पाहिजे.
शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं.
पण मग राहायचं कुठे, खायचं कुठे?
खायचं काय आमच्या शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं.
आम्ही स्वतः घरातून बनवून आणलं होतं.
आता अनेकांना प्रश्न पडले असतील की एकनाथ शिंदे सरकारच्या विरोधात का काम करतील, यात अनेक कारण आहेत. पहिलं कारण हे की मराठवाड्यात जिथून ही आरक्षणाची आग लागली आहे तिथे शिवसेनेचा म्हणजे त्यांच्या पक्षाचा मोठा बेस आहे. बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईच्या बाहेर जर शिवसेनेचा पहिल्यांदा कुठे विस्तार केला असेल तर नामांतराच्या मुद्द्यावर मराठवाड्यात शिवसेनेचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला होता आणि हिंदुत्वाची आग बाळासाहेबांनी मराठवाड्यात लावून दाखवलेली होती. पुढच्या निवडणुकीत त्याचा परिणामसुद्धा बाळासाहेबांना दिसलेला होता. त्यामुळे मराठवाड्यात आपली मतं राखण्यासाठी त्यांना समर्थन करणं एकनाथ शिंदेंसाठी आवश्यक होतं आणि न टाळण्यासारखं कारण होतं. दुसरं कारण हे की वाशीत जेव्हा Jarange Patil आले तेव्हा गेल्या वेळी मुख्यमंत्री असताना त्यांना स्वतः GR देण्यासाठी एकनाथ शिंदे जाऊन पोहोचलेले होते. त्या चंद मिनिटांमध्येच एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटलांना जो GR दिला त्या एका व्हिडिओवरच, त्या एका भाषणावर एकनाथ शिंदे जे की फक्त ठाण्यापुरतेच मर्यादित होते, राज्यस्तरीय नेतृत्व म्हणून त्यांचं नाव लौकिक झालं आणि मराठ्यांचा नेता म्हणून त्यांना संबोधन केलं जाऊ लागलं. आश्चर्य हे आहे की ज्या नेत्याचं ठाणे सोडून उर्वरित महाराष्ट्रामध्ये काहीच अस्तित्वच नव्हतं, उद्धव ठाकरे असेपर्यंत त्या पक्षात एकनाथ शिंदेंना कधीच त्यांनी विस्तार करू नाही दिला. ते एकनाथ शिंदे जरांगे पाटलांमुळे राज्यस्तरीय मराठ्यांचे नेते होऊन गेले.
आणि आंदोलनादरम्यान जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं असेल तर Jarange Patil सरकारमधले फक्त एकनाथ शिंदेंचीच प्रशंसा करत होते. Devendra Fadnavis आंना शिव्या तर बसत होत्याच, पण अजित पवारांची नाही ते टीका करत होते, नाही प्रशंसा. पण एकनाथ शिंदेंची त्यांनी खुलून प्रशंसा केली की ते मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजासाठी फार मोठं काम केलेलं आहे आणि उलट Devendra Fadnavis आंनीच त्यांना काम करू नाही दिलं, नाही तर मराठ्यांना तेव्हाच एकनाथ शिंदेंनी आरक्षण दिलं असतं. आता एकतर्फा हे प्रेम असतं तर मानलं असतं की कोणीतरी आग लावण्यासाठी, कट रचण्यासाठी हे सर्व केलं जातं, पण एकनाथ शिंदेही दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांच्या विरोधात एकही कटू शब्द बोलतच नव्हते. जरांगे पाटलांनी Fadnavis आंच्या आईचा उल्लेख केला तरी सुद्धा एकनाथ शिंदेंनी एक शब्दही काढला नाही. आणि शेवटचं कारण हे आहे की या विधानसभेच्या निवडणुकीत Fadnavis आंनी जेव्हा BJPला 132 आमदारांपर्यंत नेऊन पोहोचवलं तेव्हा शिंदेंचं राज्यस्तरीय नेता होण्याचं स्वप्न त्याच दिवशी उद्ध्वस्त झालेलं होतं. तुम्हाला आठवतंय का की शिंदे शेवटचं मीडियामध्ये कधी आले असतील, कुठल्या मुद्द्यामध्ये ते चर्चेत होते? या आंदोलनादरम्यान सुद्धा एकदा ते दोनदा जास्त एकनाथ शिंदे कधीच मीडियामध्ये आलेलेच नाही. या चर्चेतून एकनाथ शिंदे पूर्णपणे गायब झालेत. एकनाथ शिंदे जेव्हाही काही भाषणादरम्यान आपल्या सरकारमध्ये केलेलं काम सांगतात तेव्हा फक्त आपला आणि आपल्या पक्षाचाच उल्लेख करतात. Devendra Fadnavis आंनी सुद्धा सरकारमध्ये असताना आपली मदत केली याविषयी एकदाही उल्लेख केलेला एकनाथ शिंदेंना क्वचितच मी पाहिलेलं असेल. आज Devendra Fadnavis मुख्यमंत्री असले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरी असले तरीही त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम केलेलं होतं आणि आजही ते आमच्या साथीला आहेत हे अनेक वेळा Fadnavis आंनी उल्लेख केलेला आहे. हा GR काढताना सुद्धा मी उपमुख्यमंत्र्यांनी आणि उपसमितीने मिळून निर्णय घेतलाय असं Devendra Fadnavis आंचं म्हणणं होतं. यातून Fadnavis आंचा मोठेपणा कळतोच, पण दुसऱ्या बाजूला श्रीकांत शिंदेंनी म्हणजे एकनाथ शिंदेंचे सुपुत्र त्यांनी ट्विटरवर या GR विषयी जेव्हा ट्विट केलं त्यात फोटो काय लावलाय हे एकदा पहा, त्यावरून तुम्हाला कळेल की शिवसेनेच्या मनात नेमकं चाललंय काय. पण नम्रतेचं राजकारण घेऊन आलेल्या एकनाथ शिंदेंना अचानक इतका अहंकार चढला कसा? त्यामागची दोन कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण हे की केंद्रातल्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंचे फारच जास्त लाड केले. दुसरं कारण हे की मोदींचं सरकार हे सध्या अल्पमतात आहे आणि केंद्रात आणि राज्य सरकारमध्ये दोन्हीकडे एकनाथ शिंदे हे BJPसाठी महत्त्वाचे पार्टनर आहेत, सरकारमध्ये भागीदार आहेत. Amit Shah आंचं विश्वास संपादन करण्यात शिंदेंना खरंच यश आलेलं आहे आणि आज Amit Shah एकनाथ शिंदेंना एक महत्त्वाचा असेट मानतात, यात काही शंका ठेवायची गरज नाही, कारण त्यांचे एक 7 खासदार आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा एक त्यांची पॉवर आणि 5 वर्ष सरकार टिकवण्यासाठी एकनाथ शिंदेंची महत्त्वपूर्ण गरज BJPला आहेच आणि हे नाकारता येणार नाही. त्यामुळे BJPच्या केंद्र नेतृत्वाने नेहमीच एकनाथ शिंदेंना त्यांच्या कुटुंबालाच मानपान दिलेलं आहे, सन्मानाने वागवलेलं आहे. यातूनच एकनाथ शिंदेंना वाटायला लागले की आपण NDAमध्ये पार्टनर आहोत, म्हणजे आपली भागीदारी केंद्रात आहे, मग आपली बोलणीसुद्धा डायरेक्ट केंद्रातल्या नेत्यांशीच होणार.
राज्यामध्येही काही अडचण असेल तर आपण Fadnavis आंना बायपास करून छोट्या छोट्या गोष्टींसाठी शहांकडे जाण्याचं शिंदेंनी सुरुवात केलेली होती आणि Fadnavis आंना हे केंद्र नेतृत्वाला दाखवायचं होतं की एकनाथ शिंदे हे 100% विश्वासपात्र नाहीत. उद्धव ठाकरेंनी आपल्याला म्हणजे 25 वर्षांची युती तोडून दगा दिलेला आहे. एकनाथ शिंदे तर आत्ताच आलेत, आपला पक्ष फोडून आले, त्यामुळे त्यांच्यावर इतका विश्वास ठेवणं आपल्यासाठी योग्य नाही आहे हे दाखवण्यासाठीच Devendra Fadnavis आंनी जरांगेंचा पुरेपूर उपयोग करून घेतला. आणि आंदोलनादरम्यान किंवा त्यापूर्वी आंदोलनाची तयारी करत असताना जी मदत शिवसेनेकडून जरांगे पाटलांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना झाली त्याबद्दलची माहिती Devendra Fadnavis आंना मिळालेली होती आणि तेच दाखवण्यासाठी, त्याबद्दल चेतावण्यासाठीच Amit Shah आंना त्यांनी मुंबईत बोलावलेलं होतं. लालबागच्या गणपतीचे दर्शन करणं हे फक्त दाखवण्याचं कारण होतं. आणि यातून आता Devendra Fadnavis आंनी Amit Shah आंकडूनच पुढचं राजकारण खेळण्यासाठी आपले हात मोकळे करून घेतले किंवा त्याबद्दल ग्रीन सिग्नल मुंबईत येऊन Amit Shah आंनी देऊन टाकलेलं आहे. म्हणूनच त्यांनी इंस्टाग्रामवर Amit Shah आंसोबत ती फोटो अपलोड केली की अभी पिक्चर बाकी है, म्हणजे या गेमचा भाग 2 आता इथून सुरू झालेला आहे, जेव्हा आंतरिक शत्रूंना ठिकाणी लावण्याचं काम सुरू होईल. मी असं म्हणत नाहीये की पुढचे 5 वर्ष सरकार टिकणार नाही, सरकार कोणीही पाडू शकतच नाही आणि एकनाथ शिंदेंनाही युती तोडून बाहेर निघता येणारच नाही. त्यामुळे 5 वर्षानंतर जी 2029ला विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यात याबद्दलचे डाव आपल्याला उघड होताना दिसतील. त्यापूर्वी लोकसभेची निवडणूक अगदी शांततेत जाईल, कारण नरेंद्र मोदींना केंद्रात बहुमत मिळवून द्यायचं आहे आणि त्याचं योगदान महाराष्ट्रातून झालं की त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत खेळ होताना तुम्हाला पाहायला मिळतील. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.